हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर इथं पंत्या लावण्याचंच काम चालू आहे आणि आज सत्यनारायणाची पूजा देखील आहे. तर म्हटलं प्रदोष काळ सुरू झालेला आहे, तर म्हटलं आता पूजा मांडून लवकरात लवकर पूजा करायला प्रसाद बनवून तर रेडी आहे, परंतु म्हटलं पहिले पंथी लावून घेऊ, मग पूजा मांडायला सुरुवात करू. कारण की मनस्वीच्या पप्पांनी केली होती सुरुवात, पण बाळ काय त्यांना करू देत नव्हतं. त्यांना सांगितलं की थांबा मीच करते, मांडते पूजा वगैरे. तर कारण की कसं होतं, पूजा मला शक्यतो मांडायला वेळ भेटत नाही, कारण आज टिफिन पण आहे. तर म्हटलं जेवढं लवकर होईल शक्यतो तेवढं लवकर काम करण्याचा प्रयत्न करूया. तर आणि प्लस पॉईंट म्हणजे आमच्या बाळाचा कसं थोडीशी तब्येत पण बिघडलेली आहे का, तर त्याला लागलेलं आहे. त्याची जीभ अशी कापल्या गेलेली आहे, कारण की तो आम्ही काल केंद्रामध्ये गेलो होतो, तर केंद्रामध्ये खूप जोराचा पडला तो आणि त्यानंतर त्याचे दात जिभेमध्ये घासल्यामुळे त्याला भरपूर अशी जिभेला चीर पडलेली आहे, म्हणून आज तो बऱ्यापैकी त्रास पण देतोय. तर म्हटलं चला आता पौर्णिमा मांडण्याचं पण गरजेचं आहे, कारण की कसं पहिलीच पौर्णिमा घरातली, आपल्या घरातील पहिलीच पौर्णिमा आलेली आहे आणि ती पण मोठी पौर्णिमा आलेली आहे. तर म्हटलं चला आता काहीतरी देवाचं झालंच पाहिजे घरामध्ये. आपण ते इतर ठिकाणी बऱ्याचदा आम्ही कसे देवपूजेला खंड नाही पाडला, परंतु आता तर असं वाटतं का अरे स्वतःचं घर झालेलं आहे, तर स्वतःच्या घरात सुद्धा सगळं देवकार्य तर व्हायलाच पाहिजे. पण वेळ वेळ काढून करायला पण मग म्हटलं चला आता सुरुवात करूया देवाला देवपूजा करायची. तर सगळीकडे पहिले पणत्या लावून घेते आणि कसं आहे सत्यनारायण पण मांडायचं आहे, म्हणून अगोदर प्रसाद बनवून घेतला, जेणेकरून उशीर नको लागायला, जास्तीत जास्त लगेच नैवेद्य अर्पण अर्पण करू, पोथी वगैरे वाचता येईल.
खाता
तर आता सगळ्या पणत्या लावून झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, मस्त अशी पूजा मांडून झालेली आहे आणि इथं मी आज बनवलेली आहे शेवयाची खीर. तर मी तसंच पातेलं आणलेलं आहे, कारण की जेव्हा आपण कधी प्रसाद बनवतो, आपण ज्या पातेल्यात प्रसाद बनवलेला असतो तेच पातेलं डायरेक्ट आणतो. तर मी ज्या पातेल्यात प्रसाद बनवला आहे तेच पातेलं देवासमोर ठेवलेलं आहे. तर जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात मी खीर बनवली आणि देवासमोर अर्पण केलेली आहे. तर नैवेद्य अर्पण करून झालेलं आहे. आता पोथी वाचन करायचं आहे. तर चला आता पोथी वाचन करून घेते, म्हणजे सगळी पूजा छान असं आणि खरंच असं घरात करताना प्रसन्न वातावरण देखील वाटतंय. आणि मनस्वीच्या पप्पाने सोहळं घातलं त्याकरता, तर तुम्हाला दाखवते मी. तर मनस्वीच्या पप्पाने खास स्पेशली पूजेसाठी सोहळं घेतलेलं होतं. तर चला आता भटजींच्याच हातून पूजा होत्या. मी तर पूजा मांडण्याचं काम केलं, पण पूजा जे आहे पूजा आरती आमच्या साहेबांच्याच हातून करते. मस्त दिसतंय सोहळं. तर पूजेसाठी घातलेलं होतं, थोडाच वेळ घालायला लावलं होतं ब्राह्मणांनी आणि नंतर त्यांनी दुसरा ड्रेस घालून घेतला होता. पण ते रोज देवपूजा करताना आता सोहळं घालतात, कारण की सोहळ्यात पूजा केलेली चांगलीच असते. तर चला आता साहेब पोथी वाचून घेतील.
त्यातल्या त्यात ना आपण आपल्या घरामध्ये आहे ना, तर हे सोहळं म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो ना, तर सोहळं घालून केलेलं काही चांगलं असतं. म्हणून म्हटलं तिकडं तर रेंटच्या घरात आपण कधी करू शकत नव्हतो. आता म्हणून स्वतःच्या घरात तर थोडंसं वेगळ्या वेगळ्या चेंजेस केलंच पाहिजे म्हणून.
काही गोष्टी चेंजेस करूया. हे बघा आमचं हे पेशंट कालपासून फुल जाम. देऊ टंग दाखव, भरपूर प्रमाणात लागलेलं आहे त्याला. तर मनस्वी पण बसलेली आहे पूजेसाठी. चला आता देवपूजा करून घेतो. तर फ्रेंड्स मी तर बोलले पूजेसाठी, पण पूजेचा व्हिडिओ तुम्हाला लेट बघायला भेटणार आहे, कारण की एडिटिंग भरपूर काही गोष्टी बाकी आहे त्यामध्ये. तर पूजेचा वास्तुशांती कशी झाली आणि वास्तुशांतीच्या अगोदरचा जो एक व्हिडिओ आहे तो लवकरच पोस्ट करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आज त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं पौर्णिमेचा तरी उशीर नको व्हायला, कारण की आमचं असंच झालं, भाऊबीजेचा व्हिडिओला वेळ लेट झालं, कारण की एडिटिंग करायलाच वेळ नव्हता. तर आता हा व्हिडिओ पहिले अपलोड होईल.
त्याच्या अगोदर वास्तुशांती होती म्हणून तर सगळे जे कामं बाकी होते ना ते पहिले कामं करता करता तो वेळ होऊन गेला. म्हणून सगळे व्हिडिओ असे एडिट न म्हणजे करायला वेळ भेटत नाही, म्हणून ते वेळ वेळ लागून जाऊ राहिला असं आहे.
हो ओके. तर इथं तुळशीला दिवा लावून झालेला आहे. तर फ्रेंड्स आज मी देणार आहे टिफिनमध्ये काळ्या रशाची मटकी आणि बाजरीची भाकरी भात असं देणार आहे. ताजं मटकी शिजते मस्त, स्मेल तर खूप छान येते काळ्या मटकीची. आणि इकडं बघू शकतो पसारच पसार आहे, पण परंतु म्हटलं पहिले पूजा करणं महत्त्वाचं आहे, तर पूजा करून घेते. तर चला आता पोथी वाचनाला सुरुवात होते.
श्री सत्यनारायण नमः. श्री सत्यनारायण भगवान की जय.
की जय.
बसा खाली बेस. चला जय जय.
तर फ्रेंड्स छान असं वाचन झालेलं आहे. आता आरतीची तयारी करतो. आणि बाळाने बघू शकतो जोपर्यंत मनस्वीचे पप्पा वाचन करत होते तोपर्यंत पूर्ण मला त्याच्या मांडीवर डोकं घेऊन घेऊन जोडून झालंय. मनस्वीला पण जोडून झालंय, कारण बऱ्यापैकी तिला पण बिचारीला मारला आणि माझं पण डोकं फुल जोडून काढलेलं आहे.
मला मारून झालं.
तर खूप आगाऊ झालेला आहे आता त्याला, म्हणजे सांभाळणं इतकं मुश्किल झालेलं आहे ना का बस कधी. आता इतक्यात लगेच जसा काय खूप भोळा आणि पप्पांच्या मांडीवर जाऊन बसलेला आहे, खूप शैतान आहे, शैतान झालेला आहे देवांश. आता मी तेच चेक करत होते टंग किती प्रमाणात, पण बऱ्याचशा प्रमाणात बिचारायला लागला गेलेला आहे. कालपासून रात्रभर जागा होता तो आणि भरपूर त्रास दिला. सकाळी उठल्यानंतर पण बऱ्यापैकी त्रास देत होता, पण आता थोडासा कवर होत चालले म्हणून तो बरा तरी आहे, नाही तर बऱ्याचशा प्रमाणात त्याला लागला गेलेला आहे. तर जर दाखवता आला तर दाखवेल, नाही जर त्याच्या मर्जीनुसार, कारण की कसं मी आता तो सहज असा मूडमध्ये होता म्हणून टंग असे ओपन करून पाहिले तर खूप अशी खोलपर्यंत त्याला जखम झालेली आहे. खूप जोराचा दात घुसला होता, कारण की जेव्हा आम्ही केंद्रात होतो ना इतकं रक्त त्याच्या तोंडातून वाहत होतं. तर आता हे बघा आरतीसाठी हट्ट करते का आरतीचं ताट त्याच्याकडे पाहिजे.
खूप हट्टी. तर फायनली फ्रेंड्स, टिफिन वगैरे भरून झालेले आहे आणि बघू शकता किचन पसाराच पसारा झालेला आहे. कारण की काय होतं, स्वयंपाक करेपर्यंत किती पण जागा असेल तरी लेडीजला कमीच पडते. तर किचनवर पूर्ण पसारा पसारा झालेला आहे आणि स्वयंपाक तर बनवून रेडी आहे. आता जेवण वगैरे करायची. आणि भांडे पण बघू शकता, तर भरपूर असे भांडे पण झालेले आहे साचलेले घासण्यासाठी. तर म्हटलं चला आता लॉग तरी एंड करूया. <laughs> तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि वास्तुशांतीचा लॉग लवकरच येणार आहे, तर आता त्याने वाट बघा. तर बाय.
बाय.
हां, कर बाय.